bidkin येथील बिकानेर भंडार व इलेक्ट्रिक दुकानात केलेल्या चोरीचा पर्दाफाश. बिडकीन पोलिसाचे यश. पोलिसांकडून दोन घरफोडीचे गुन्हे उघड. दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी नामे हनुमान चौधरी, वय पस्तीस वर्ष, व्यवसाय भंडारा, राहणार बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याने पोलीस ठाणे बिडकीन येथे फिर्याद दिली की दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्रीचे दहा ते एकवीस अकरा दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजता दरम्यान कुणीतरी अज्ञात इसमाने त्यांचे निलजगाव फाटा येथील बिकानेर मिठाई भंडारच्या या दुकानाचे पाठीमागे बाजूचा पत्रा उचकटून आत प्रवेश करून गल्ल्यामध्ये ठेवलेली बारा हजार रुपयाची लबाडीच्या इराद्याने चोरून नेले. सदरील दोन्ही चोरीचे घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सुनील लांजेवार साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे साहेब, उपविभागीय पैठण यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश शेळके, पोलीस कॉन्स्टेबल बिडकीन, बीट अंमलदार फौजदार निकाळजे, पोलीस कॉन्स्टेबल धरणीधर साहेब, एस एस चव्हाण साहेब यांनी केली. सदरील घटनेचं बिडकीन पोलिसांचे यश.